स्मार्ट ग्रामपंचायत तिगाव, सामाजिक वनीकरण व रोजगार हमी योजना अंतर्गत भव्य उपक्रम. स्मार्ट ग्रामपंचायत तिगावचे सरपंच डॉक्टर के.जी. तुरकर यांची संकल्पना. फळांचे वृक्ष, औषधी वृक्ष व पर्यावरणपूरक अशा 2200 वृक्षांची लागवड करण्यात आली. नमस्कार, Satya Ko Jano News मध्ये आपले स्वागत आहे. आमगाव तालुक्यातील तिगाव ग्रामपंचायत व सामाजिक वनीकरण तसेच महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजना मनरेगा तसेच स्मार्ट ग्रामपंचायत तिगाव यांच्या संयुक्त विद्यमानाने माझी वसुंधरा 6.0 व एक पेड़ मां के नाम या उपक्रमाअंतर्गत दिनांक 18 जुलै 2025 रोजी शुक्रवारच्या दिवशी जवळपास सुमारे 8 हेक्टर क्षेत्रामध्ये वृक्षारोपणाचा भव्य उपक्रम राबविण्यात आला. या उपक्रमाअंतर्गत 2200 झाडांची लागवड करण्यात आली असून त्यामध्ये फळझाडे, औषधी वनस्पती तसेच इतर पर्यावरणपूरक झाडांचा समावेश आहे. विशेष म्हणजे यापूर्वी 2024-25 या आर्थिक वर्षात 1000 बांबूच्या झाडाची लागवड करण्यात आली होती. त्यातील तब्बल 900 झाडे यशस्वीरित्या जगली आहेत. ही बाब ग्रामस्थांसाठी अभिमानास्पद ठरली आहे. कार्यक्रमाचे उद्घाटन गडचिरोली चिमूर लोकसभा मतदारसंघाचे खासदार डॉक्टर नामदेव किरसान यांच्या हस्ते करण्यात आले. अध्यक्षस्थानी अंजोरा जिल्हा परिषद क्षेत्राच्या सदस्या श्रीमती उषाताई मेंढे उपस्थित होत्या. प्रमुख पाहुणे म्हणून श्रीमती छबुताई उके तसेच ग्रामपंचायत तिगावचे सरपंच डॉक्टर कुंजन कुमार तुरकर, सामाजिक वनीकरण विभागाचे जिल्हा वनपरिक्षेत्र अधिकारी, तालुका वनपरिक्षेत्र अधिकारी, ग्रामपंचायतचे उपसरपंच श्री संदीप तिरेले, पोलीस पाटील घनश्याम गायधने, तंटामुक्ती अध्यक्ष कैलास मेश्राम, ग्रामपंचायत सदस्य श्रीमती प्रियंकाताई डोंगरे, माजी ग्रामपंचायत सदस्य निशाताई मेश्राम तसेच ग्रामपंचायत सदस्य अशोक कटरे, पत्रकार नरेश बोपचे तसेच जिल्हा परिषद शाळा व समर्थ विद्यालय शाळेचे मुख्याध्यापक तसेच शिक्षक, कर्मचारी, ग्रामपंचायतचे सर्व कर्मचारी, गावकरी, नागरिक व विद्यार्थी मोठ्या संख्येत उपस्थित होते. हा वृक्षारोपण उपक्रम पर्यावरण संवर्धनासोबतच रोजगार निर्मितीस देखील चालना देणार ठरणार आहे. गावकऱ्यांमध्ये पर्यावरण विषयी जागरूकता निर्माण करून हरित तिगाव संकल्पना प्रत्यक्षात उतरवण्याचे उद्दिष्ट या उपक्रमामागे आहे, असे तिगाव ग्रामपंचायतचे सरपंच डॉक्टर कुंजनकुमार तुरकर यांनी उपस्थितांना मार्गदर्शन करतेवेळी बोलले आहे. ग्रामपंचायत व सामाजिक वनीकरण विभागाच्या पुढाकारातून तिगाव गावाने एक आदर्श निर्माण केला असून हा उपक्रम इतर गावांसाठी प्रेरणादायी ठरले आहे, असा विश्वास यावेळी उपस्थित मान्यवरांनी व्यक्त केले. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी ग्रामपंचायत अधिकारी कुणाल मेश्राम, रोजगार सहाय्यक धनपाल कटरे, ग्रामपंचायत कर्मचारी जयेंद्र तुरकर, प्रशांत तुरकर, सुनीता पारधी, प्रिया मेश्राम यांनी यथोचित परिश्रम घेतले. कार्यक्रमाचे संचालन सहाय्यक शिक्षक रामेश्वर बागडे यांनी केले तर आभार प्रदर्शन उपसरपंच संदीप तिरेले यांनी मानले.
माझी वसुंधरा या मोहिमेअंतर्गत तिगाव या ठिकाणी वृक्षारोपणाचा कार्यक्रम घेण्यात आला.
या ठिकाणी या कार्यक्रमाचं आयोजन या गावचे सरपंच डॉक्टर तुरकर यांनी केलेलं होतं आणि आपल्या फॉरेस्ट डिपार्टमेंटचे वन विभागाचे अधिकारी आणि गावकरी आणि इतर सगळे जिल्हा परिषद सदस्या आमचे उषाताई मेंढे, दुसऱ्या जिल्हा परिषद सदस्य आमच्या छबुताई उके, त्याचप्रमाणे आमचे पत्रकार व काँग्रेस कमिटीचे सचिव किसुलालजी भालेकर, काँग्रेस कमिटीचे महासचिव आमचे रामसिंगजी चव्हाण, तालुका काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष संजयजी बहेकार, रामेश्वरजी शमकोर आणि समस्त या ठिकाणी भूमेश्वरजी मेंढे आणि बऱ्याच लोकांनी या ठिकाणी सहभाग घेतला आणि एक एक झाड आम्ही त्या ठिकाणी लावला आणि अशा पद्धतीनं वृक्षारोपणाच्या कार्यक्रमाला सुरुवात केली. आणि याच्यानंतर या ठिकाणी जवळपास या वन विभागाच्या माध्यमातून सामाजिक वनीकरण विभाग जो आहे वन विभागाचा, त्यांच्या माध्यमातून 1000 झाडांची लावणी या ठिकाणी होणार आहे. विविध जातीचे विविध प्रकारचे झाडे या ठिकाणी लावणार आहेत. याचा मुख्य हेतू असा आहे की अनेक वर्षापासून, वर्षानुवर्षापासून आपण झाडे लावण्याची मोहीम या देशामध्ये राबवत आहोत, म्हणून थोडंफार जंगल या ठिकाणी शिल्लक राहिलेले आहे. आपल्याला जर प्राणवायू पाहिजे असेल, प्रत्येकाला प्राणवायूची गरज असेल, त्याच्याशिवाय कोणी जगू शकत नाही. त्या ऑक्सिजनची गरज असल्यामुळे त्या ऑक्सिजन देणारे जे झाडं असतात आणि झाडामुळेच आपल्याला त्या ठिकाणी प्राणवायू मिळत असतो. मी आता अलीकडे लद्दाखला गेलो तेव्हा त्या ठिकाणी झाडं नाहीत, त्या ठिकाणी कंप्लीट डिझर्ट आहे, फक्त टेकडे आहेत, पण झाडं नसल्यामुळे त्या ठिकाणी ऑक्सिजनची मात्रा कमी आहे आणि त्या ठिकाणी प्राणवायू बरोबर शरीराला मिळत नाही. त्याच्यामुळे त्या ठिकाणी गेल्यानंतर सर्वप्रथम लोक आजारी पडतात आणि त्याच्यामुळे ऑक्सिजन हा किती महत्त्वाचा आहे हे त्याच्यावरून दिसून येतं. आणि जे काही कृत्रिम ऑक्सिजन असेल ते घ्यायला लागू नये आणि जे नैसर्गिक ऑक्सिजन आहे, नैसर्गिक प्राणवायू ते लोकांना मिळावं याच्यासाठी झाडांची अत्यंत गरज आहे. आपण झाडं जास्तीत जास्त प्रमाणात जर लावली तर पाऊसही चांगल्या पद्धतीनं पडतो आणि पर्जन्यमानही चांगलं असतं आणि एक सावली पण होते झाडांची आणि फळांची झाडं आपण लावली तर फळं पण आपल्याला खायला मिळतात. अशा पद्धतीची संकल्पना पुढे करून ही माझी वसुंधरा हा कार्यक्रम शासनाच्या माध्यमातून राबवला जात आहे. याच्यामध्ये सगळ्यांचा, या परिसरातील नेते मंडळींचा, तसंच त्याचप्रमाणे या परिसरातील सगळ्या जनतेचा आणि विशेष करून ग्रामपंचायतीने जो पुढाकार घेतला त्यांचा सगळ्यांचा या ठिकाणी समावेश होता आणि अशा रीतीने चांगल्या पद्धतीने हा कार्यक्रम या ठिकाणी आपण पार पाडला.
मी कुंजन कुमार तुरकर, सरपंच, ग्रामपंचायत तिगाव. आपल्या इथं माझी वसुंधरा ह्या माध्यमातून आज एक पेड़ मां के नाम हा आपण कार्यक्रम आज राबविला आहे आणि ह्या कार्यक्रमाला यशस्वी जी वाटचाल आम्हाला जे मिळाली ती म्हणजे सामाजिक वनीकरण आणि MRGSमधून आपण 1000 झाडं लावत आहोत आणि सामाजिक वनीकरणमधून 1000 झाडं असे 2000 झाडं ह्यावर्षी आपण लावत आहोत. त्याचप्रमाणे ग्रामपंचायतच्या माध्यमातून सुद्धा 200 झाडांचा प्रायोजन आहे आणि 200 झाडं आपण लावत आहोत. आपण तिगावला ह्यापूर्वी MRGSच्या माध्यमातून आपण बांबू लागवड केलेली आहे आणि बांबूचे सुद्धा झाडं जगलेले आहेतच आपल्या इथं. परंतु अजून आपल्या गावी जी मोकळी जागा आहे, जे प्लाट आहे, जे सरकारी जागा आहे, त्यामध्ये आपल्या इथून सुद्धा म्हणजे झाडं अजून जगवायला पाहिजे, ही आपली एक संकल्पना आहे. आणि आपण या पंचतत्वात राहतो आणि पंचतत्वात राहिल्यामुळे आपल्याला एक वातावरण, एक चांगली निर्मिती वातावरणची पाहिजे, म्हणून झाडं जगवणे एक आवश्यक आहे. म्हणून आज आम्ही हे आपली पृथ्वी म्हणजे धरती माताच्या नावाने, आपल्या आईच्या नावाने म्हणजे एक झाड आज जगवण्याचा प्रयत्न केला, आज लावण्याचा प्रयत्न केला. आणि ह्या माध्यमातून आज या कार्यक्रमाला ज्यांच्या हातून म्हणजे ह्या कार्यक्रम ची सुरुवात झाली असे आमचे आदरणीय डॉक्टर नामदेव किरसान साहेब, खासदार साहेब, ते त्यांच्या हातून म्हणजे आज या कार्यक्रमाला सुरुवात झाली. आणि कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी म्हणजे या क्षेत्राच्या जिल्हा परिषद सदस्या उषाताई मेंढे होत्या आणि आमच्या ह्या तिगाव गावचे छबुताई उके जिल्हा परिषद सदस्य ह्यासुद्धा इथं उपस्थित होत्या. आणि सर्व म्हणजे शाळेचे विद्यार्थी आणि दोन्ही शाळेचे समर्थ विद्यालय तिगाव आणि आदर्श विद्यालय तिगाव येथील सर्व विद्यार्थी आणि शिक्षकवृंद, प्राथमिक आरोग्य केंद्राचे, बचत गटाचे आणि ह्या गावातील सर्व लोकांचा जो सहभाग आम्हाला जो मिळाला आणि त्या माध्यमातून आपण खरोखरच हे माझी वसुंधरा हा कार्यक्रम म्हणजे एक सर्वांच्या सहभागाने एक सफल करू, ही आजच्या प्रसंगी मी सांगू इच्छितो.
आता झाडे लावण्यात आले, पण उन्हाळ्यामध्ये पाण्याची कमी भासते आणि संरक्षणाच्या दृष्टिकोनाने काय सामाजिक वनीकरणाची आपण चर्चा केला, काय उत्तर होते त्यांचे?
सामाजिक वनीकरणच्या माध्यमातून आणि MRGSच्या माध्यमातून तिथं म्हणजे जे काही लेबर राहतील तिथं जे मग तर झाडांना पाणी टाकण्याकरता, झाडाचं संवर्धन करण्याकरता आणि त्यांच्याकडे म्हणजे काही असे झाडाचे नेमले असतील की बाबा हे झाड जे आहेत तुलाच जगवून द्यायचे आहेत, या पद्धतीने ते ते कामं करतील. आणि जे संरक्षणाची जी गोष्ट आहे आम्ही बोललो आहो, परंतु येणाऱ्या काही दिवसात हे आमची मागणी राहीलच की आम्ही जे झाडं लावलं त्यांचं एक संरक्षण व्हावं. परंतु सध्या तरी आता काटेरी कुंपण आपण केलेलं आहे आणि काटेरी कुंपणाच्या माध्यमातून तिथं म्हणजे गुरेढोरे यांच्या येणं बंद आहे तिथं, असं काही नाही. आणि गावातसुद्धा आपण ती एक शिस्त लावणार आहोत किंवा आपण एक झाड आपण लावलेलं आहे तो झाड कधी तोडायला नको आणि तो झाड जगायलाच पाहिजे, ही एक शिस्तसुद्धा आपण या गावामध्ये लावणार आहोत.